आवाज व्हायला पाहिजे ladies and gentlemen, come on everyone. So Rakesh sir, Rakesh दा एकदम चॉकलेट बॉय, एकदम राऊडी लुकमध्ये या फिल्ममध्ये दिसतोय आणि एकदम खूप नवीन एक्सपिरियन्स आपल्यासाठी आहे. तर फ्यू वर्ड्स फ्रॉम you की कसं वाटतोय खुर्चीमध्ये काम करून आणि याच्यातनं एक नवीन गोष्ट तुम्हाला काय शिकायला मिळाली?
दर फिल्म आम्ही काहीतरी शिकतोच नवीन काहीतरी. पहिले सगळ्यांना happy new year and thank you for coming here. खुर्ची एक प्रेमाने बनवलेला चित्रपट आहे. खूप मेहनत केली आहे प्री आणि पोस्ट कोविड. ॲक्च्युली एक वेगळी भूमिका आहे सगळ्यांची आणि सगळ्यांनी खूप प्रेम होतं याच्यात आणि जीवानी एकदम मन लावून काम केलेलं आहे. डायरेक्टर आणि यांच्या प्रोड्युसरचा पॅशन प्रोजेक्ट आहे. आर्यन जो बालकलाकार आहे, एवढं सुंदर काम केलं आहे पहिली फिल्म असून सुद्धा बघण्यालायक आहे. सगळ्यांनी, everybody has got done a fabulous job and it's good to be a part of a project की जिथे सगळ्यांनी एवढी मेहनत टाकली आणि एवढं प्रेम दिलं आणि आता आम्ही एवढं प्रेमाने बनवलं, ऑडियन्सच्या समोर येतात, त्यांनी पण आता प्रेम द्यावं हीच अपेक्षा आहे.
सो आर्यन, या फिल्ममध्ये बरेच कॅरेक्टर तुझे दिसत आहेत मला, बरेच वेगवेगळे लुक दिसत आहेत आणि एक एग्रेशन दिसतोय जे लहान मुलांमध्ये आजकाल आपल्याला दिसतोय. म्हणजे आपण कुठे पण बघितलं तर तो एग्रेशन आपल्याला सगळीकडे दिसतोय. तो हा कॅरेक्टर प्ले करताना काय विचार होते डोक्यात आणि कसं वाटतंय तुला, म्हणजे फायनली तुझा पहिला पिक्चर येतोय?
तर नमस्कार. पहिली गोष्ट तर मीडिया, तुम्ही एवढ्या लांबून आलेत आमच्या ट्रेलर लॉन्चसाठी, त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि बाकी मला असं नर्वस पण होतं आणि एक्सायटेड पण आहे की कधी मूवी येतोय, कधी तुम्ही बघाल. आणि 12 जानेवारीला येतोच आहे, तर तुम्ही नक्की बघा थिएटर्समध्ये आणि आम्हाला सांगा की मी कसं केलं आहे काम. धन्यवाद.
आहे आणि या खुर्ची फिल्ममधला एक्सपिरियन्स तुझा कसा होता आणि थोडंसं तुझ्या कॅरेक्टरबद्दल.
सर्वांना सर्वप्रथम हॅपी न्यू इयर. आणि हेच वर्ष आपल्या सगळ्यांना खूप भरभराटीचं आणि सक्सेसफुल जावं. आणि आपला पहिल्याच आठवड्यामध्ये हा सिनेमा रिलीज होते तर हा सुपरहिट झालाच पाहिजे. सो त्यासाठी आपण सगळे मिळून प्रयत्न करूयात. आणि मला सांगायला आवडेल की खरंच आत्ता ह्या दोघांनी जसं सांगितलं की आम्ही खरंच खूप गोष्टी फेस केल्या. फर्स्ट कोविड असेल, सेकंड कोविड असेल, बऱ्याच वेळेस आपण हेलिकॉप्टरचे इथे काही सीन्स पाहतोय. सो वातावरणामुळे हेलिकॉप्टरसुद्धा 3-3, 4-4 तास उशीर आलं, त्यामुळे आर्टिस्टनी पण कोऑपरेट केलं, प्रोड्युसरसुद्धा प्रत्येक वेळेस तयार होते. बरेचसे सीन आमचे जंगलामध्ये शूट झालेले आहेत, काटे होते बरेच खाली, आर्यननी सुद्धा कमाल केली आहे. सो <laughs> या इनफॅक्ट श्रेया तिचीसुद्धा म्हणजे इतकी लहान असून तिने सुद्धा इतकं छान एक्सप्रेसिव्ह काम केलं, तर खरंच सगळ्यांचं खूप कौतुक करण्यासारखं आहे. आणि माझ्या कॅरेक्टरबद्दल बोलायचं तर मला असं वाटते आपण म्हणजे जो कोणी या जगामध्ये जन्माला येतो तो प्रेम करतोच.
सो ते प्रेम पॉलिटिकल असेल किंवा वेगवेगळ्या अँगलमध्ये असतात. सो अशाच प्रकारे आमची लव्ह स्टोरी घडते आणि आम्ही खुर्ची मिळवण्याचा प्रयत्न करतो. So that's it.
खुर्चीमधला तुझा एक्सपिरियन्स कसा आहे आणि आमच्या ऑडियन्सला काय संदेश देणार आहे याच्याबद्दल?
सर्वप्रथम धन्यवाद, तुम्ही इतक्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहात. सगळ्या मीडियाचे आभार, तुम्ही इतक्या लांब आलात आणि तुम्ही जसं सपोर्ट करता मराठी चित्रपटांना, असा सपोर्ट पुढेही करत राहा. आणि खरंच या चित्रपटाचा अनुभव खूपच वेगळा होता, कारण की जर आपण नीट बघितला तर ठीकसं काही कळत नाही, पण आम्ही शूट करताना आम्हाला इतकी मजा आली की आम्ही अशी मजा, म्हणजे आमची मजा जास्त चालू असायची, पण जेव्हा शॉट चालू व्हायचं तेव्हा शिव सांगायचा शॉट काय आहे, Santosh sir.
How you feeling tonight? आजचा दिवस आपला हा कसा आहे? How you feeling?
First of all, I'm feeling nervous. I don't know why. <laughs> Happy New Year to all present here. Thank you for coming. खूप छान वाटतो ॲक्च्युली, माझं मनच जुळलं आहे मूवीमध्ये <laughs> आणि सर्वांनी मनापासून काम केलं आणि खूप एफर्ट टाकले and everyone should come and appreciate the effort. 12 जानेवारीला नक्की पहा थिएटर्समध्ये and give lot of love to all. Thank you.
म्हणजे नाही, मी the question is की हां, अक्षय फिल्म करताना एक वेगळ्या कॅरेक्टरमध्ये असतो, पण अक्षय घरी कसं असतो म्हणजे आम्हाला नक्कीच जाणून घ्यायचं आहे. म्हणजे who is the boss in the house?
Now that should not be mentioned who is the boss. Yeah, हम दोनों साथ में ही चलाते. <laughs> But yeah, he's calm, he's composed, he's good. He's very good at home. <laughs>
Thank you so much. Shiv, अपने डायरेक्टर शिव सर ने जैसे बोला अभी, पहली हमारी भी पहली मूवी है एक्चुअली, एंड पहले प्यार के जैसी है, मतलब सेम फीलिंग कनेक्ट होती है एक्चुअली। उस टाइम पे जैसा होता है ना, मतलब हवा भी अच्छी लगती है आपको, हर चीज़ अच्छी लगती है बेसिकली, गाना अच्छा लगता है, मिलना अच्छा लगता है, आप कहीं जा रहे हो तब सब चीज़ें अच्छी लगती हैं। वैसे ही फिल्म के केस में हुआ है, मुझे सब बहुत अच्छा लगा है। संतोष जी से मिलना रहा हो, चाहे शूटिंग देखना रहा हो, पोस्टर लॉन्च इवेंट रहा हो, हर इवेंट में मतलब शब्द नहीं है मेरे पास बोलने के लिए कैसा रहा है, बट मतलब बहुत स्पेशल फीलिंग्स है मेरे लिए वो। एंड सबका काम बहुत ही अच्छा लगा है मुझे। मैं इतने बड़े बड़े लोगों से मिला हूँ, मुझे बड़ी बात लगती है एक्चुअली। मेरे दोस्तों ने बहुत अप्रिशिएट किया एक्चुअली, एंड सबको बहुत thank you बोलना चाहूँगा। आप सबको भी बहुत बहुत धन्यवाद, आप सब लोग यहाँ पर आए मूवी।
शिवाभाऊ, मनापासून सगळ्यांचा मनापासून धन्यवाद आमच्या फिल्मला सपोर्ट करण्याबद्दल. Let's have a click.
एकच राजा ह्या खुर्चीचा आहे भावड्या एकच.